महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची अंमलबजावणी होताना आता दिसत आहे. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये त्यांची रक्कम दोन इन्स्टॉलमेंट एकत्रितरित्या तीन हजार रुपये ही रक्कम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची त्यांचा फर्स्ट इन्स्टॉलमेंट रक्कम तीन हजार रुपये ह्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये direct benefit transfer D B T मार्फत आधार लिंक असलेल्या सीडिंग असलेल्या बँकेत शासनाचे ही रक्कम ट्रा ट्रान्सफर होताना दिसत आहे. परंतु महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील स्टेट बँक ऑफ इंडिया येथे महा लाडक्या बहिणींच्या ल वाढत्या रांगा तसेच आधार अपडेशन नसल्यामुळे, आधार सीडिंग नसल्यामुळे लाडक्या बहिणींना तसेच सर्व्हर शटडाऊन झाल्यामुळे स्टेट बँक ऑफ इंडियाकडून श सर्व्हर शटडाऊन झाल्यामुळे लाडक्या बहिणींना हताशी किंवा नाराजगी आता हाताशी आलेली आहे.
लोहा तालुक्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत साधारणतः छेचाळीस हजार अर्ज आलेले आहेत. त्याच्यापैकी तालुका प्रशासनाने पस्तीस हजार अर्ज मंजूर केलेले आहेत. परंतु मंजूर केलेल्या अर्जामध्ये पाच हजार दोनशे ब्याण्णव पंच्याण्णव अर्ज असे आलेले आहेत की त्या सदर महिलांचे बँक खाते हे आधारशी लिंक नस लिंक नाही आहेत. त्याच्यामुळं आता जे काही या संदर्भातला लाभ संबंधित खात्या लाभार्थीच्या खात्यामध्ये जाईल.